नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनेलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत, स्टँडर्ड सिक्स. आणि या तासाला आपण सा सहावीचे जनरल सायन्सची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी पडणारी आहे. एकूण वीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी एक तासाची वेळही दिली जाणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर घेतला जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Standard six second unit test general science question one, filling the blank. चार गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी चार गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि कंसामध्ये पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी निवडून लिहायचं आहे. बघा त्या गा जागा आणि त्यांची उत्तरं. त्यानंतर बी भाग आहे, मॅच the following. चार गुणांसाठी ए कॉलम आणि कॉलम बीच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा त्या जोड्या लावून दाखवलेल्या आहेत. क्वेश्चन नंबर टू, सहा गुणांसाठी टिपा लिहायच्या आहेत. दोन टिपा आहेत तीन तीन गुणांसाठी. या पद्धतीने कंप्लीट करा. त्यानंतर क्वेश्चन टूचा बी भाग, सहा गुणांसाठी बघा सर्व प्रश्न एक ते दोन वाक्यात उत्तरं द्यायची आहेत तिन्ही प्रश्नांची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सेमीच्या विद्यार्थ्यांचा जनरल सायन्सची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले. आपल्याला ते नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you for watching. Please subscribe. यानंतर होणाऱ्या से द्वितीय सत्राच्या किंवा संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला हे चॅनल उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.